कोण तुम्ही? इथे का आलात?
मी मी
जी जी जी, हा तरुण वेडा आहे. तुला काय ठाऊक? हिच्यासाठीच वेडा झालाय तो. जीजीजी टक लावून मगापासून तिच्याकडेच पाहतोय. जुन्या ओळखीचा आहे का तुझ्या? नाही. मग तो वेडा आहे हे तू कसं सांगितलंस?
अरे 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 थांब थांब थांब, अरे चाललास कुठं? अरे तुझ्यासाठी आम्ही इथं आलो आणि तू निघालास होय?
बरं झालं आपण आलात. हा कोण वेडा धटीगण इथे येऊन मुलींना न्याहाळत बसलाय.
छे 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 छे, तो धटिंगण नाही, हे आमचे चिरंजीव आहेत सरदार बाळासाहेब.
हो हो, हे आले नव्हते का दोघे जण मारुती संस्थानात? गप्प बेस मूर्खे, कुणाविषयी काय बोलावं काही कळतं का तुला? एवढ्या मोठ्या माणसाचा मुलगा वेडा कसा असेल?
नाही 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 नाही, सुरुवातीला तो वेडाच होता, अलीकडे अलीकडे जरा शहाणा झालाय. आमचे सारखे प्रयोग चालू आहेत ना संगीताचे. ना
हा तेच ते. आपण आला नसता तर केवढा घोटाळा झाला असता. हे बाळासाहेब तसंच परत गेले असते आणि आश्रमाला दूध तुटलं असतं आमच्या.
अहो असं कसं होईल? समाजसेवकाची सेवा ही समाजसेवेपेक्षा फार मोठी असते.
हा झाला आपला मोठेपणा. त्या मोठेपणावर विसंबूनच आम्ही एक योजना काढली निसर्गोपचाराची. मी खूप अभ्यास केला त्या शास्त्राचा, पण कुणीच रोगी धरत नाही यायला.
<laughs> असं कसं होईल? अहो रोगी इथे येणार नाही तर मग जाईल कुठे दुसरीकडे मरायला?
मंजरी, ती वृंदापेय तयार कर, मी यांना रुग्णालयात दाखवून येते.
जी सरकार.
बघा आहेत का?
बर. मारुती संस्थान हेच का?
हो हेच.
का वाळिंबे कुठे राहतात?
डाळिंबेच्या शेजारी.
अगोदर देवाचं दर्शन घ्या.
तिथं काहीतरी ठेवा पण.
आलो.
हॅलो, हा थांबा.
नमस्कार.
नमस्कार.
विश्वबाबू वाळिंबे आपणच का?
हो. काय काम आहे आपलं?
उदगावच्या राणीसाहेब आपल्याला भेटायला मागतायत.
राणी साहेब?
हो, मोटरीत बसले आहेत त्या.
असं का? थांबा थांबा. अगं ए अनुराधा, कुठलं संस्थान म्हणा?
उदगाव, आपलं उदगाव. वरती बोलावता ना?
बोलव ना. अब्बा ए अनुराधा, ए अनुराधा लवकर.
अहो काय गडबड आहे तुमची?
गडबड बोलू नकोस, अगं राणी साहेब येत आहेत.
राणी साहेब?
हो.
कुठल्या राणी साहेब?
नंतर सांगतो मला, कपडे आण लवकर.
कपडे?
लवकर कपडे आण. तुझं म्हणजे मध्ये मध्ये मध्ये. टोपी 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 दे राणी. अरे तिना करकर वाजतोय आम्ही.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज.
नमस्कार कर, नमस्कार कर, नमस्कार.
नमस्कार.
हे आपले वाळिंबे.
या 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 या. आता आपण कुठं बसणार? त्याचं काय आहे, आमच्याकडली माणसं आहेत माणसासारखी, त्यामुळं खुर्च्या आहेत लहान, तेव्हा आपण
काही हरकत नाही, मी खाली बसते.
चालेल, तशी जागा भरपूर आहे.
बसा.
मी अशासाठी आले होते. पोंगशे,
जी सरकार. <laughs> हाच ना, हा आपल्याच मुलीचा फोटो का?
हो.
हो, आपली मंजिरीच ही.
तिनं काय केलं आणखी?
तिनं काही केलं नाही, मी तिचं कल्याण करणार.
आपण आणि मंजरीचं कल्याण करणार, काही कल्पना येत नाही बुवा.
बघू बघू.
हा ताईचा फोटो.
माझा राजकुमार आहे ना, तो तिच्या वर्गात होता, ती त्याला आवडली. काय रे पोंगशे,
जी सरकार. आता काळ बदलला आहे. तुमची संमती असली तरी तुम्ही व्हाल व्याही आणि होतील विहिणी. <laughs> काय सरकार?
मी आपल्याला नंतर कळवतो.
हो, मुलगी इथं नाहीये.
ह
कुठं असते ती? परदेशी तर नाही ना?
हो, नाही तर कुठतरी फॉरेनला गेली असायची.
नाही नाही नाही, फॉरेनला नाही, हिंदुस्थानातच आहे. फक्त तिला बोलवून घेतो आणि मग कळवतो.
हो
जरा लवकर कळवा म्हणजे झालं. नाही म्हणायला आजकाल लोक आम्हा संस्थानिकाशी शारीरिक संबंध जोडायला अकारण घाबरतात. संस्थानं जरी विलीन झाली असली तरी अजून वैभव कायम आहे.
ते दिसतच आहे.
तसं आपल्या मुलीला काही कमी पडणार नाही. <laughs> होय ना राणी साहेब?
चला पोंगशे चला.
थांबा थांबा थांबा.
होय सरकार.
हा बोंशे थांबा. नाही, चहा वगैरे घेतला असतात म्हणजे बरं वाटलं.
नको नको नको, मला डायबेटीस आहे.
नमस्कार.
नमस्कार. जिना जरा लहान आहे, वेदांत. काय करायचं का आता? हा, म्हणजे महालक्ष्मी आली घरा आणि पायरीचा निखाळा चिरा तसं झालं.
होय ना.
ह्या कार्टीला आताच ब्रह्मचारी जायची कुठल्या अवदास आठवली कुणाला? चांगली उदगावची राणी झाली असती.
मग तसं कळवायचं तिला.
कळून ती यायची नाही, तुझीच मुलगी आहे ती, पत्र सुद्धा पाठवायची नाही.
मग आता असं करा, ते पळून गेलेल्या मुलासाठी जाहिरात देतात ना वर्तमानपत्रात की तुझ्या आई फार आजारी आहे, लवकर निघून ये.
कसं ते राहू दे, तुम्ही तिला लिहा.
काय?
ती इथे आली म्हणजे मी तिला काय सांगायचं ते सांगतो.
बर,
अगं एवढी मोठी राणी जिना चढून वर आली म्हणजे तिचे युवराज नक्की आपल्या मंजिरीवर खुश आहेत की नाही?
होय ना. म्हटलं माझीच मुलगी आहे ती.
माझी नाही वाटत.
मी कोणाची?
अगं तू आमची.
मुक्ताश्रम, मुक्ताश्रम,
काय झालं माझ्या राजाला?
मुक्ताश्रम.
अहो ऐकलं का आपलं बाळ काय म्हणतोय ते?
आलो आलो. पिया बिन नाही आवत चैन. काय म्हणतोय बाळ?
गवस्ती घाला तुमच्या तंबोऱ्याला. बाळ सारखा मुक्ताश्रम मुक्ताश्रम म्हणतोय. ह्याला फार आवडलेली दिसते ती जागा.
मुक्ताश्रम,
अहो ती जागा आहेच आवडण्यासारखी. आ हा हा हा, काय सुंदर हॉस्पिटल बांधलंय म्हणता. असं वाटतं की जन्मभर आजारी पडावं.
मग ठेवूया बाळाला तिथं, पण प्रवेश मिळेल ना?
हो हो, अहो न मिळायला काय झालं? अहो आहे कुठे तिथे रोगी मारायला? आणि शिवाय कुटुंब, मुक्ताश्रम आमचं जेड लागतं म्हटलं. अहो आमच्या मुलाची उत्तम सोय त्यांनी केलीच पाहिजे.
मग ठेवूया बाळाला तिथं, बाळाला बरं वाटेल नाही का रे बाळ?
जरूर.
मुक्ताश्रम.
बाई, अहो बाई,
का हो, आत कसे आलात परवानगी वाचून? स्त्रियांचा आश्रम आहे हा.
स्त्रिया मेसेंजर नेमलेला नाही अजून पोस्टात. ही तार आहे, या एवढी सही करून.
तार? कुणाची तार?
मंजिरी वाळिंबे.
मंजिरी वाळिंबे. सगळी तारा पत्र हिलाच येतात.
रूप नाही ना आम्हाला.
खरंय.
ब्रह्मचर्य हे व्रत आहे. सातकारी नाती गोती स्नेह संबंध सारे पाच तोडायचे असतात.
पण माझी आई आजारी आहे.
आई आजारी असते म्हणून काय झालं? तुझी निष्ठा खरी वाटली म्हणून तुला प्रवेश दिला, एरवी दिला नसता. मुक्ताश्रम म्हणजे काय Cinema थिएटर नव्हे. 2.5 तास बसले, खेळ पाहायला निघून गेले.
पण मी लगेच येते परत.
जायचं असेल तर खुशाल जा, मात्र एक लक्षात ठेव, पुन्हा इथे प्रवेश मिळणार नाही. चालती हो, चालती हो म्हणते ना.
कॉंग्रॅच्युलेशन. कशाबद्दल? सुटलीस या तुरुंगातून.
म्हणजे मलाही तयार कर ना, वडील वारले म्हणून.
अगं पण तुझे वडील वारले ना?
हो, म्हणूनच म्हणते मी येते तुझ्या पाठोपाठ.